नमस्कार, मी Geeta Haldankar. मे महिन्याच्या एंडिंगला आमचं जे शेवग्याचं झाड आहे ना, शेगलाचं झाड, ते त्या झाडाच्या पूर्ण फांद्या काढून टाकतात. म्हणजे पूर्ण ते झाड तोडतात, फांद्या तोडतात त्या झाडाच्या. तुम्ही पाहू शकता तिकडे झाड आहे शेगलाचं.
हॅलो फ्रेंड, तिथे बघा कोल्हा बघ.
कारण हे झाड जे असतं ना ते अतिशय नाजूक असतं. याच्या फांद्या अशा कमकुवत असतात आणि त्यामुळे वादळामध्ये वगैरे पावसाळ्यामध्ये पडण्याची भीती असते. आणि ते कसं घराजवळच आहे ना, त्यामुळे तोडून टाकतात. तर आता तोडणं चालू आहे शेगलाचं झाड. आपण पाहूया. ते काय भाऊ चढले झाडावर, फांद्या तोडतोय. पूर्वी बघा कुठे बसली आहे ती.
पत्रावर आहे.
शेगलाचं झाड तोडलंय आणि तोडण्यासाठी मदत लागते म्हणून उर्वी तिकडे बसली आहे.
मामा थोडस मी शेंगीकडे पाडतो ना, मग मी ती उचलते.
हा, मामा तोडतोय. आता याची भाजी बनवूया आपण. हो, शेंगा पण आहेत त्याला. काय
हा माहिती आहे किती झाले बघ.
त्या झाडावर पण बऱ्याच आहेत, त्या पण फांद्या काढल्या आहेत त्याच्यावर, बऱ्याच आहे शेंगा.
ते बघ तिकडे पण आहे.
उर्वी खाली उतर.
मी एका साईडला आहे.
काय बोलली?
बघा तेव्हा तू शूटिंग का घेत असते. हे बघ, सगळी गोष्ट तू शूटिंग करते, कंटाळा येतो त्याचा.
हा <laughs> काय म्हणते, काय म्हणते? <laughs> ही उर्वीची प्रायव्हसी मी आता घेतली. उर्वी गुपचूप चढलेली आहे पत्र्यावर आणि तिला चढवली कोणी? श्रेयाने.
हे बघ, मला तुझं लास्ट टाइमचं काय भेटलं.
काय भेटलं? हां,
हे बघ,
हो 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 हो,
हे मी एका साईडला ठेवते, म्हणजे काय होतं, मी येताना मी घेईल ना हे.
बरं, हां,
अय्या,
ओके. आता या फुलांची पण भाजी बनवूया आपण. फुलं पण आहेत.
फुलांची भाजी या
हे फुलं नाही, फुलांची भाजी मस्त लागते,
मला नाही आवडत.
आम्हाला आवडते, छान लागते.
शी शी शी, फुलं कोण खात?
फुलं खातात, फुलांची भाजी मस्त लागते.
याक याक.
श्रेया, फुलांची झाडी तुला माहिती आहे का?
हो.
फुलांची भाजी माहिती आहे का तुला?
माहिती आहे, भाजी माहिती आहे मला.
छान लागते.
हो, पण मी खात नाही, मला नाही आवडत.
आणि तू काय करते तिला चढवून पत्र्यावर?
तिलाच चढायचं होतं, मी नाही चढवलं तिला. ती मला मगाचपासून सांगते. मी बोलली आज लास्ट दिवस आहे म्हणून चढवून टाक.
हां, तिथे पण पडली आहे काय?
तो एक आहे टिल्ल्या पिल्ल्या, त्याला पण चढवायचं, चढवायला वरती चढवायचं.
इथे पण पानं पडलीत.
त्या बघ शेंगा काय का सुकल्या एकदम वरती.
हा, फुलं एकच काढ.
काय करते?
फुलाची भाजी होईल.
फुलांची भाजी बनवणार? वा वा वा, मस्त मस्त. पण न्यायला की
न्यायला आम्ही आहे कुठे आता इथे बनवणार नाही, ते तिथून घेऊन जाणार आणि मुंबईला बनवणार.
घेऊन जाणारी? काय म्हणते?
आता इथे आहे का मी बनवायला?
असेच टाक, कुठून गेले.
हा.
हां,
मस्त होते माणसाची भाजी.
हा.
मस्त होते भाजी.
आई कोळी आहे ना सगळी भाजी.
थांब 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 थांब.
आणि ह्याची पण भाजी, ही पण घेऊन चालली भाजी मुंबईला.
हो हो, मग ते आवडीने पाहिजे.
मग या प्रत्येक भागाचा उपयोग होतो शेगलाच्या झाडाच्या, पानं, फुलं आणि शेंगा.
गीता मावशी, इथे ये.
हां, काय ग?
तुला माहिती आहे, ती मांजर दिसते तुझ्या समोर, ती बघ, ती व्हाईट कलरची पांढरी, ती त्या गाडीवर जाऊन एव्हरीडे येऊन झोपते.
हां हां हां, हो ती तिकडची आहे ते.
हा, पण ती एव्हरीडे येते आणि आपल्या गाडीवर झोपते.
हां, हो हो, झोपू दे ना. ती रशी कशाला बांधलेली होती?
ही आता गाठ बांध, ती गाठ बांधतो आणि झाडं तोडतो.
ही रशी त्यांनी कशाला बांधली होती?
ती पोकळीला केळीला.
तेव्हा ना तो गाठ बांधतो आणि मग झाडं तोडतो.
हो, अच्छा अच्छा.
त्याच्या हाईट ना पोचत ना, मग म्हणून तो तसं करतो.
हां, बरं.
मला पण घेतलास?
अगं ती फुलं तरी बरीच जमा झाली.
बघ, मुद्दामून मी घेतला हा फॅन.
हा.
मला बघायचं होतं हा काय बोलतो.
हां,
लगेच बोलला, माझा फॅन घेतलास?
हा मग.
अरे हा सगळा मी आठवतच होते ह्याचा काय होता, किवी होता की ऑरेंज होता?
ही बघा काय करते, लाईट गेलेली आहे, ही हवा घालते.
मला आठवलं नंतर ऑरेंज.
काय झालं? जा ना पंख्यावर बस जा.
लाईटच नाही, कंटाळा आला. सकाळपासून लाईट नाही, अख्खा दिवस झाला.
आता ही भाजी तुला नाही देत, ही एकटीच घेऊन चालली बघ.
तुला पाहिजे तर मला नको आहे. नको मला.
हा, छान लागते भाजी, मस्त मस्त म्हणजे मस्तच लागते फुलांची भाजी.
मी शेंगा घेते. आम्ही शेगडाची भाजी मला बनवून कोणी दिली तर आवडते, बनवायला नाही.
मुळ्याची माष्ट कशी असतात तशी लागते.
पण मला ती बनवायला नाही आवडत, बनवलेली खायला आवडते.
ये माझ्याकडे.
बरं, मग एक काम करते, बनवेल आणि तुझा तिच्याकडे खायला. ती तब्येत ठीक नाही ना, वरती कुठे चढव?
ए, जा ना.
काय रे,
गीता मावशी वरती चढव.
काय?
गीता मावशी, हे घे.
हा,
वरती चढव.
मला नाही चढवता, ती दुसरी रंजना मावशीला सांग.
गीता मावशी, ए तिला बोलव इथे, रंजना मावशीला.
हा,
ए रंजना मावशी,
ते टाक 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 टाक.
पकडले.
हां, पकडल्या, खाली टाकले मी.
दाखव. ए मम्मा, यार सांग ना. बघ ना यार. ए बघ ना. ए यार, गीता मावशी सांग ना.
काय?
अरे वरती पाठव.
Why you calling me?
I was saying that I am throwing a hard.
हे नीट बोल.
I am speaking English.
काय?
I was throwing a hard.
हे काय काय?
I was throwing a hard.
हे ही बघ रंजना, ही बघ काय बोलते, कुठलं इंग्लिश बोलते. I was throwing म्हणजे झाड, ट्री, ट्री नाही बोलत. <laughs>
Huh?
Tell me again.
I was throwing a hard.
ही मुद्दामून अशी बोलते हा, <laughs> लोकांनी हसायला पाहिजे म्हणून. श्रेयस बाबू काय झालं आपलं? श्रेयस म्हणते. स्वरूप बाबू काय झालं?
आता खाली नंतर बोलत होते आपण खाली फोटो नंतर बरोबर काढतो.
स्वरूप बाबू तुला कोणी नाही चढवलं वरती? रागवलंय. हे तो रागवलाय, चढव त्याला झाडाच्यावर.
भाजीला वाट मस्त दाखवली ना तिकडून आहे म्हणून. खरोखर तर त्याला वाटलं. तुम्ही पचकावून जरा बाबू.
नाही चढवत ते मग. <laughs> खाली उतर, खाली उतर.
अरे, नाही चला भाऊजी दाखव.
श्रेयाने सुट्टी फुकट घालवली आहे सर्वांची. श्रेयाची रिझल्ट लागला आज 10वीचा.
पावसात आलो.
श्रेया आता मोठी वाढली. श्रेया किती पर्सेंटेज मिळाले तुला सांग बघू सर्वांना. सांग ना नीट तोंडाने.
70.
70. <laughs> बरं आहे मग, आज चालली ती. ॲक्च्युली 7 तारीखचं तिकीट होतं, पण काय करणार आता, चाललंय सर्व.
हो.
तिने कुठेही ट्युशनला न जाता घरी अभ्यास हे
हां, ट्युशनला न जाता तिच्या मम्मीने तिचा क्लास घेतलेला आहे. तिची मम्मीच तिला तिचा अभ्यास घ्यायची. आणि आज मला असं वाटत होतं की 10वी पास श्रेया नाही तर तिची मम्मी झाली आहे, कारण सगळ्यात जास्त आनंद तिलाच झालेला होता आणि ती अगदी उत्सुकतेने वाट बघत होती रिझल्टची. आणि आता चालली आहे ती, कारण एक्झाम, हां, पुढचं ॲडमिशन घ्यायचं आहे, फॉर्म भरायचं आहे, नाहीतर मग परत प्रॉब्लेम होईल.
आता पुढचं ऍडमिशन वगैरे बघायला हवंय ना.
आणि ही सुद्धा आज चालली आहे. तुझी कुठली एक्झाम, तुझं काय आहे नक्की, कुठलं ॲडमिशन घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे?
माझ्या स्वरूपची शाळा.
हो, पण ते वेळ आहे ना, आज तारीख आहे किती, 27, वेळ आहे ना, मग लवकर चाललीस ना.
हा, लवकर चालली मुंबईची तयारी, स्कूल बॅग, वॉटर बॉटल हळूहळू घेणे जातो वेळ तेवढा.
ते वेळ आहे ना, ते 7 तारीखला पण होत होतं. हो का, बरं.
सामान भरायचं असतं पावसाचं.
आता एवढं करते, मग तो 10वीला गेल्यावर काय करणार मग?
येणारच नाही ते गावाला.
मग येणारच नाही.
कुठे?
हे सगळी तोडली वाटते भाजी सगळी. ही फुलं परत एवढी गोळा झाली मस्त.
बाबा.
शेंगा भाजीसाठी नाही काढले ते, या पण शेंगा तिकडे.
अरे.
ही भाजीसाठी
काय होतंय करू?
भाजी.
गाडी खाली राहा पाठीमागे.
झाड पूर्ण हे झालं आता, सगळ्या फांद्या तोडून टाकल्या. येणार ना त्या यायला ह्याला लवकर, 3-4 महिन्यात येतात ना.
आई इकडे होईल का?
हा. आशीर्वाद काय देऊ?
ब्लॉग झाले.
शाणी हो, शाणी हो, कार्टूनगिरी सोडून दे.
आता करू.
चांगली बुद्धी देओ देव, चांगली बुद्धी देओ, भरपूर आईस्क्रीम मिळो <laughs> त्याला.
आईस्क्रीम पाहिजे तर मला भारी पाहिजे.
आईस्क्रीम पाहिजे जास्त. घरावर झाड दिसायचं, आता झाड दिसतच नाही, पूर्ण तोडून टाकलं त्याला. एक फक्त फांदी दिसते.
ए ए चल हे घे.
डोकं आपटे. हा, चांगल्या मुलासारखा वाग.
आशीर्वाद, आशीर्वाद काय देणार? हा हा आशीर्वाद दिला.
हे सोडून दे. अश्विनीला पण सोडून दे.
अरे सामानानेच भरून जाईल गाडी,
नको बाया, पाठीमागे
टेम्पो भरून सामान आणतं.
सामान घ्यायला सगळं तर मग चालत जातील ना मोठे मोठे.
हे सामानच बघा किती येते.
हे तुम्ही जावा.
<laughs>
माझे चारच आहेत.
पण मग सामान बघ किती येते.
माझे पाच आहेत.
नंतर मध्ये ना सोबत
ही दोन माणसांचे पाच आहेत, आम्ही तीन माणसांचे चार आहेत. माझी बॅगा दोन, कपड्यांचे दोन आहेत. आमची एकच आहे कपडे.
होय.
रंजना, सगळं सामान दे ना बाय. हे सीटवर ठेवा ना, सीटवर ठेवा सामान सगळं.
जा तुम्ही. एका ह्याच्यात सामान जाईल, एका मध्ये हे जातील बाकी.
हा, होय, ही जातील बा.
चला सामान बाय गाडीतून घेऊन जा, तुम्ही चालत जा
तुम्हीच चला तसं कधी.
स्टँडवर.
बाबू बाबू कशाला म्हणजे सामान चावी भरायला.
बाबूची गाडी मग बाबूला हाक नाही मारणार मग कोणाला मारणार? हा चला.
पूर्वी तू चालत जा.
किती जण आहेत?
आता आम्ही चार दोन पोरांनी
सामान सगळं बघ बाबा उघडा आतमध्ये परत एकदा.
चला कोण कोण चालत जाते?
चल, काय जाणार?
ती बॅग गाडीचं झालं काय? हो मग.
10:35 झाले, चला.
जा जा,
6:45.
6:45 झाले.
बाय बाय मुलांनो, बाय बाय
बाय.
हा,
बाय
चला, bye Bye bye
bye.
Bye bye mamma.
Bye bye.
Bye.
ए उशिरा आहे, कुठे परत मागे चालली?
मामीला आणायला तिथे आपल्या सोबत.
Okay bye.
चला बाय बाय.
चल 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 श्रेया, चल, उशीर झाला.
आम्ही पुढे येऊ नको ना,
बस तिकडे तात्काळ खायला नको. ते अश्विनीला कशाला येते?
जा मग. Bye bye
आता 15 दिवसांनी परत.
bye bye
Bye bye.
आई चल. हा हा, मी येईन 15 दिवसांनी.
bye. आम्ही इकडूनच बाय करते, मी येऊ नको ना? नको, जावा जावा जा. Bye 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 bye.
हा.
हां बाय बाय.
सर्वजण निघून गेलेत, पण आज घर पूर्ण खाली झालेलं आहे. शुभम पण त्याच्या मामाकडे गेलेला आहे भालावली गावी आणि तो आता 1 तारीखला रिटर्न येणार आणि तोपर्यंत मग मी सुद्धा जाणार मुंबईला. पण जी काही मे महिन्यात मज्जा होती ना, तिघी बहिणी एकत्र, आणि त्याच्यात मधून मधून आमची भांडणं पण व्हायची, मग जुने दिवस आठवायचे. आणि आता सर्वजण गेलेत आपापल्या कामाला, आपापल्या संसाराला. आणि मुलंसुद्धा जी एकत्र येतात मे महिन्यात, ते आता कसं पुढच्या वर्षीपर्यंत वाट पाहावी लागेल, कारण मुलांचं पण स्कूल असतं आणि सर्वांना एकाच वेळेला एकत्र यायला नाही जमत आणि हे कधी जमतं फक्त मे महिन्यात. पण आता ते लोकं गेलेत, खूप मिस करते मी, पण शेवटी जीवन आहे, असं आपल्याला करावंच लागतं. जायचंच होतं त्यांना मुंबईला. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. बाय.